ताई, तर एका मिनिटात प्रश्न आपला मिटेल.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
परत एकदा मी ताईंना विनंती करतो की आदरणीय शरद पवार साहेबांनी जर लक्ष घातलं तर आम्हाला मुंबईत थांबायची आवश्यकता नाही, एका मिनिटात प्रश्न मिटू शकतो आणि ही जबाबदारी ताईंनी घ्यावी अशी विनंती करतो आणि आपलं मनोगत व्यक्त करावं असं विनंती करतो.
अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
नमस्कार. इथे उपस्थित सगळ्या शिक्षकांना, गुरुजींना विनम्र अभिवादन करते मी. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना रस्त्यावर उतरावं लागतंय, याच्यासाठी माननीय आदरणीय माझे गुरु यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो मंगल कलश आणला महाराष्ट्राचा, तो हा दिवसासाठी आणलेला नव्हता. हा आणला होता की मराठी भाषा ही जगलीच पाहिजे, ती टिकलीच पाहिजे आणि प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर प्रत्येक मुलाला आणि मुलीला त्याच्या.
अधिकाराचं शिक्षण मिळालंच पाहिजे आणि तो अधिकार प्रत्येक मुला आणि मुलीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलेला आहे. त्याच्यामुळे हा तुमचा जो मोर्चा आहे ना, या सरकारला आठवण केली पाहिजे की हा संविधानाचा अपमान आहे की माझ्या या सगळ्या शिक्षकांना इथे बसावं लागतं. हा फक्त शाहू महाराजांचा अपमान आहे, कारण शाहू महाराजांनी पहिल्यांदा या देशामध्ये, भारतामध्ये मराठी शाळा काढल्या, हॉस्टेल काढले. त्यानंतर एवढ्या महिला दिसतायत, या सगळ्या सावित्रीच्या लेकी माझ्या सकट आज इथे मी भाषण का करू शकते? कारण सावित्रीबाईंनी त्यावेळी संघर्ष केला म्हणून मी आज इथे तुमच्या समोर भाषण करू शकते. मग तो जो संग्रह होता, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं, हे रयतेचं राज्य नाही, हे दलालांचं राज्य. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तो मोठा मार्ग या सरकार काढतंय, कुठल्या मार्गाचं नाव काय? शक्तीपीठ. शक्तीपीठ मार्गासाठी देशी हजार कोटी रुपये याच्याकडे आहेत, पण माझ्या गरीब कष्ट करणाऱ्या माय मराठीच्या शिक्षकांना पगार द्यायला याचा पैसे नाही. अशा सरकारच्या विरोधात जाहीर निषेध करायला मी इथे आलेले. मला तुमचा सुसंस्कृतपणा आहे की तुम्ही इथे बसलाय. मी विचारलं ना की इथे काय बसताय, चला विधानभवनवर.
मी त्यांना विनंती करते आपल्या सगळ्यांच्या वतीने आज त्यांनी कार्यक्रम ठेवला एक दिवसाचा कालावधी देऊ, एक दिवसात तुमच्यापर्यंत आपल्याला चर्चेला बोलवलं नाही तर उद्या तुमचं नेतृत्व, तुमचे शिक्षक नसले तरी शिक्षकाला
सुप्रियाताई
मराठी शिक्षक त्याचा क्रॉस करायचा, त्यांना हिंदी शिकवण्यासाठी आहे ना ताई तिथे
बसा, गोंधळ व्हायला लागलाय.
आमची ताकद वाढते. उद्या उद्या
ताई, तुम्ही बसा आमच्यासोबत, दोन तास प्रश्न मिटतोय. गेल्या वेळेस तुम्ही असंच म्हणलो होतो, गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो ताई,
उद्या सकाळी
ताई गेल्या वेळेस तुम्ही आलो होतो, तुम्ही म्हणलो होतो प्रश्न मिळेल तर मी तुमच्यासोबत बसणार आहे. तुम्ही प्रश्न मिळेल बसा, तुम्ही आता आज आज दिवसभर बसा. गेल्या वेळेस तुम्ही आलो होतो, तुम्ही आलो होतो गेल्या वेळेस ताई, तुम्ही म्हणलो होतो.
फोन लावा.
ताई ताई ताईला जाऊ द्यायचं नाही तो.
ताई, पाणी पाणी घ्या ताई.
आमच्यासाठी महत्वाचे आहे, तुम्ही दोन तास बसा. गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो ताई, गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो. हा ताई, गेल्या वेळेस रिक्वेस्ट पाया पडतो दोन, गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो प्रश्न जर आज नाही मिटला तर पुढच्या मी दोन तास तुमच्यासाठी बसणार. तुम्ही आज बसून घ्या ताई, दोन तास तमाम महाराष्ट्राचे प्रश्न मिटणार आहे. पंचेचाळीस शिक्षकाची रोजरोट लागणार आहे. दोन तास तुम्ही आज बसून घ्या ताई, दोन तास फक्त बसून घ्या. लाईव्ह चाललंय ना.
ताईला बोलू द्या, बोलू द्या, ताईला बोलू द्या, ताईला बोलू द्या रे.
मी विधानसभेमध्ये बाहेर बोलत नाही.
तोपर्यंत तुम्ही बसून घ्या ताई.
आज बैठक लावा, प्रश्न तातडीने मिटताय. दोन टक्के सर.
उद्या तुमच्या देऊन देतो, म्हणजे काही लोक बाबांसोबत साहेबांची गाठ घेऊन देतो. आणि म्हणून प्रश्न सुटला तर विधान भवनवरचा मोर्चा सुप्रिया सुळे पुढाकार.
हे काम आहे ना, ताईचा लाईव्ह चालू आहे ना.
विनंती आहे, जर जी आर निघून विधान भवनामध्ये ज्यावेळेस संबंधित शिक्षण मंत्री होता, त्या शिक्षण मंत्र्याने जर जी आर काढला आणि त्याची जर अंमलबजावणी होत नसेल तर केलेला हा प्रश्न आहे. नाही, जर जी आर
ताई, आपण मागच्या आस लावून बसलो होतो की ताई आल्या तिथून आझाद मैदानावर बाहेर गेल्यानंतर काहीतरी तिथे विधानभवनामध्ये विसर्जन होईल आणि तुम्ही आमच्यापर्यंत चांगला निरोप आणला. परंतु वर्ष झाले, या शासनाने अजूनपर्यंत आपली तरतूद केली नाही. हे यांना सोडायचं.
We want justice. We want justice.
दोन्ही हात
We want
एकदा जोरात नारा द्या.
आणि वेळ काढली आज
नाही म्हणून मी आला. तिथून येथून माझ्या मतदारसंघात जाणार आहे. मी दौरा संपला नाही.
एक दोन मिनिट, दोन मिनिट ताई. अं, तुम्ही जो आम्हाला सपोर्ट करता त्याबद्दल धन्यवाद, परंतु मगाशी आता सांगितलं.
फिनिश, फिनिश.